महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
E P S ninety five कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी आणि लोककल्याण संस्था यांच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती जमाती उपाध्यक्ष राजकुमार एंगडे यांना निवेदन देण्यात आले. E P S ninety five या योजनेअंतर्गत सत्तर लाख पेन्शनधारक आहेत. या महागाईच्या काळामध्ये यांना फक्त एक हजार एकशे एकाहत्तर रुपये पेन्शन मिळते. यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे सरकारने त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करावी या अनेक मागण्यांसाठी राजकुमार एंगडे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. राजकुमार एंगडे यांच्यामार्फत महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री वर्षाताई गायकवाड, नवनिर्वाचित खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्याकडे दाखल करून E P S ninety five संस्थेमधील कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करावा. या मागणीचे निवेदन देताना E P S ninety five या संस्थेचे मराठवाडा मार्गदर्शक दासरावजी कातोरे, पांडुरंग मोरे, आर डी मेहेत्रे आणि इतर ई पी एसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही E P S पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती शाखा वसमतचे कार्यकर्ते मिळून आमचे मित्र आणि एक समजा समाजासाठी संवेदनशील असलेले आमचे कार्यकर्ते राजकुमार एंगडे साहेब, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, यांना आम्ही आमच्या ज्या काही पेन्शनच्या प्रलंबित प्रश्न आहे त्याचं एक निवेदन आम्ही त्यांना सादर केलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आमच्यावर झालेला अन्याय, आयुष्यभर नोकरी करून जे म्हातारपणी आम्हाला पैसे मिळावेत या भावनेने पाचशे एक्केचाळीस, नंतर सातशे ऐंशी, नंतर बाराशे आणि आता अठराशे रुपये या पद्धतीनं तीस वर्षाच्या काळात शासनानं कपात करून घेतलेली रक्कम, परंतु आम्हाला पेन्शन देते वेळेस हजार, दीड हजार, बाराशे, पंधराशे आणि ॲव्हरेज अकराशे एकाहत्तर रुपये पेन्शन आम्हाला मिळती. या पेन्शनमध्ये दोन नवरा बायकोचं जीवन कसं जगावं हा आमच्या पुढे मोठा प्रश्न आहे. ही व्यथा आम्ही त्यांच्या पुढे मांडली आणि तुमच्या पक्षाच्या वतीनं आम्हाला न्याय द्यावा. गरीब माणसं आहेत, श्रेष्ठ भारतातले माणसं आहेत, परंतु आज खाण्यानं मरत मरता आहेत. पैसे आमचे असून सुद्धा उपासमारीची वेळ आमच्यावर आलेली आहे. ही अत्यंत या देशातली सर्वात मोठी वाईट गोष्ट आहे आणि सगळ्यात मोठा एवढा मोठा अन्याय अन्य कोणावरही नाही. मोदी साहेबानं, या देशाच्या पंतप्रधानानं सगळ्याचं कल्याण केलं, परंतु आम्हीच फक्त वंचित राहिलो. आणि हा न्याय मागण्यासाठी आम्ही सर्व राजकीय पक्षांना, सर्व पुढाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना आमच्या व्यथा मांडण्याचं अभियान आम्ही वसमतमध्ये सुरू केलंय. त्याचाच एक भाग म्हणून आमचे मित्र राजकुमार एंगडे यांना आम्ही हे मागण्याचं निवेदन सुपूर्द केलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.